विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण सलग येणाऱ्या विषम संख्यांची बेरीज कशी करायची त्याची सरळ आणि सोपी पद्धत आपण शिकूया. विषम संख्या बघा, 1 + 3 + 5 + 7. किती संख्या आहेत? 1 2 3 4, म्हणून 4चा वर्ग करायचा, बरोबर 4 चौक 16, म्हणजे 1 3 5 7 या चार संख्येची बेरीज 16 येते. ही ही सोपी पद्धत आहे. सगळ्यांची बेरीज करत बसण्यापेक्षा अंक मोजायचे आणि त्याचा वर्ग करायचा आहे. प्रत्येक उदाहरण घेऊया आपण. 1 प्लस अधिक 3 अधिक 4, 1 3 5 अधिक 7 अधिक 9 बरोबर. म्हणजे संख्या किती झाल्या? 1 2 3 4 5, 5 संख्या, म्हणजे 5चा वर्ग किती येतो? वर्ग 25. आहे की सोपी पद्धत. मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.